राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भरपूर दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. आता मला जर आता वातावरण झालंय खराब, गरमी परत चालू आहे आणि एक महिन्यापर्यंत आता असंच वातावरण राहील. आणि आमचं काम झालं जास्त आणि काम जास्त असल्यामुळे ना मला वेळच मिळत नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, आता मी आहे मेंटेनन्स कंपनीमध्ये. मेंटेनन्स कंपनीमध्ये माझी ड्युटी आहे 24 घंटे. खरं ऐकलं तुम्ही, 24 तास माझी ड्युटी आहे. मी सकाळी उठतोय 5 वाजता, बराबर 5ला मला उठावं लागतं. 5:30 वाजता गाडी स्टार्ट करावं लागते. 6 वाजता मी साईटवरती पोहोचतो. मग 6 ते 6 माझी ड्युटी असते. मेंटेनन्स कंपनीमध्ये असंच असतं दुबईला. कंपनीमध्ये, मेंटेनन्स कंपनीमध्ये काय असतं माहिती आहे का, तुम्हाला 12 तास ड्युटी असते. कंपनी ओव्हर टाईम देते, परंतु कधी कधी कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये ओव्हर टाईम येत नाही आहे. फक्त काम काम करायचं आहे. 8 म्हणजे 12-12 तास काम आहे. कधी कधी मी नाईट करून डे पण करतोय, परंतु आज मला वेळ मिळाला, त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी. तुम्हाला वाटत असेल की मी दुबईला येतो आणि दुबईला येऊन मी मज्जा करतोय, भरपूर वाटत असेल तुम्हाला, आणि मी पैसे कमवेल. पैसे कमवसाल तुम्ही, तुम्हाला कंपनी चांगली मिळाली पाहिजे. भले तुम्हाला काम जास्त असेल, परंतु तुम्हाला मग मेहनत तर करावंच लागेल, कारण की कामाला आला तर मग काम करायचं आहे. तर इकडे कसं असतं, दोन टाईपच्या कंपन्या असतात, एक मेंटेनन्स, एक प्रोजेक्ट. आता माझी कंपनी ना ती दोन्ही पण काम करते, म्हणजे इंजिनिअरिंग पण आहे आणि फॅसिलिटी मॅनेजर म्हणजे मेंटेनन्सचं पण काम करते कंपनी. कंपनीबद्दल सांगायचं जर तुम्हाला झालं, भरपूर कंपनी अशा असतात तुम्हाला वेळेवरती पगार देत नाही आहे. तुम्हाला वेळ म्हणजे जी सुविधा असते ना, म्हणजे जी राहण्याची, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन जाण्या येण्याची जी सुविधा असते ना, कंपनी व्यवस्थित देत नाही आहे. कारण की ते असतात छोट्या छोट्या कंपन्या, त्याला म्हणलं जाते ते सप्लायर कंपनी. आणि जे मोठ्या कंपन्या असतात ना, इंजिनिअरिंग वगैरे, फॅसिलिटी मॅनेजमेंट, ते मोठ्या कंपन्या असतात. तर ह्या कंपन्यामध्ये काय असतं, वेळेवरती तुम्हाला पगार वगैरे मिळते, पगारीचं काय टेन्शन नसतं. 28-29 तारखेला अकाउंटमध्ये पैसे येतील, जे काय तुमची पगार असेल ती. दुबईला पगारीचा सिस्टम आहे 25पासनं तर 1 तारखेपर्यंत, याच्यामध्ये सगळ्या कंपन्या पगारी देतात. ह्या असं कंपनी आम्हाला अकोमोडेशन देते राहण्यासाठी. ह्या एवढं खराब नाही आहे, चांगलं पण नाही आहे, कारण की फुजेरा साईडला असेच अकोमोडेशन आहेत. दुबई वगैरे अबुधाबी वगैरेला तिकडं असलं तर कंपनी चांगलं अकोमोडेशन देते. मी कॅम्प भरपूर वेळा दाखवला आहे तुम्हाला माझा, परंतु पहिलं सुधारणा झाली माझ्या कॅम्पमध्ये भरपूर काही. या कॅम्पचं पण मीच काम बघतोय, साईटवर जाऊन काम पण करतोय, गाडी पण चालवतोय. माझ्याकडं दुबईचं पण लायसन्स आहे. आता दोन कंपन्या आहेत, इंजिनिअरिंग आणि फॅसिलिटी मॅनेजमेंट, म्हणजे मेंटेनन्स आणि प्रोजेक्ट. इंजिनिअरिंग कंपनी असली ना, त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का तुम्हाला, की म्हणजे साईटवरती जाण्याचा आणि येण्याचा वेळ असतो, म्हणजे वेळानुसार तुमचं ते काम चालेल. परंतु मेंटेनन्स कंपनीमध्ये काय असतं माहिती आहे का, तुम्हाला वेळ नाही आहे, म्हणजे तुम्हाला जाण्याचा वेळ आहे आणि येण्याचा नाही आहे. कधी कधी असं होतं ना मित्रांनो, कधी कधी काम आमचं संपलं, काम संपलं आमचं आणि नंतर जे काम करून आलो परत दुसऱ्या बिल्डिंगमध्ये कंप्लेंट येणार, तिथे AC नाही चालत आहे, तिथे लाईट वगैरे खराब झाला. अर्ध्या रस्त्यामध्ये गाडी येता येता मी यू टर्न करून कधी कधी मला जावं लागतं, कारण की ते काम करावं लागेल. मेंटेनन्स कसं असतं, म्हणजे मोठे मोठे कॉलेज वगैरे असतात ना, युनिव्हर्सिटी वगैरे, त्यांचं मेंटेनन्स. काही काही साईट नवीन असले ना तर मग काम करण्यासाठी मजा आहे, पण काही काही साईट अशा आहेत ना ज्या बिल्डिंग जुन्या जुन्या असतात, तिथं काम किती केलं तरी संपत नाही आहे.
प्रोजेक्टमध्ये असलं ना, म्हणजे बिल्डिंगच्या कामामध्ये जे नवीन नवीन बिल्डिंग बनते ना, त्याच्या बिल्डिंगमध्ये जर असलं ना तर फायदा आहे. का फायदा आहे माहिती आहे का? हॉलिडे वगैरे असतो, कधी रविवारची आता इथं सुट्टी असते ना, विकली ऑफ, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे माहिती आहे की कामाला जायचं नाही आहे, तुम्हाला सुट्टी आहे. मेंटेनन्समध्ये काय असतं माहिती आहे का, जे तुम्हाला सुट्ट्या मिळतात ना इथं हॉलिडेच्या 4 दिवस 3 दिवस किंवा रविवारची सुट्टी, अचानकमध्ये काही ना काहीतरी काम निघेल तर तुम्हाला जाऊन ते करावंच लागेल, तुम्हाला इग्नोर करता येणार नाही आहे. आणि पगार सांगायच झाली ना दोन्ही याच्यामध्ये, मेंटेनन्स आणि प्रोजेक्टमध्ये पगार काय नाही आहे. इकडे मेंटेनन्स कामामध्ये ना मल्टी टेक्निशियन पाहिजे, म्हणजे तुम्हाला लाईटचं पण इलेक्ट्रिशियनचं पण काम येईल, प्लंबरचं पण काम येईल, ACचं पण काम येईल. असं जर तुम्हाला काम येत असेल तर मग 2500पासनं तर 3000 3500 धरमपर्यंत पगार आहे, कंपनीवरती आहे. 2800 2800 3-3 हजार धरम पगार इकडे उचलतात लोक मल्टी टेक्निशियन, कारण की त्यांची ती स्किल असती, म्हणजे ते 3-4 कामं करू शकतात. जर ड्रायव्हिंग लायसन्स जर असलं तुमच्याकडे तर 3,500-4,000 धरम पण पगार मिळते. प्रोजेक्टमध्ये काय असतं माहिती आहे का, एकच काम जरी तुम्हाला आलं इलेक्ट्रिशियनचं किंवा प्लंबरचं किंवा ACचं प्रोजेक्टमध्ये, म्हणजे नवीन काम हां, त्याच्यामध्ये पगार मिळते. 1600वाले पण तुम्हाला टेक्निशियन भेटेल, 1600वाले पण, 1700वाले, 1800वाले पण तुम्हाला मिळतील. त्याच्यामध्ये ओव्हरटाईम मिळतो, त्याच्यामध्ये कामाचा वेळ असतो, मेंटेनन्स कंपनीमध्ये कामाचा वेळ नाही आहे. तर हे दोन्ही कंपन्या आहेत. आणि याच्यामध्ये काय ना मेंटेनन्स बऱ्यापैकी कधी कधी बरं असतं, कारण की काही काही साईटना चांगल्या असतात मेंटेनन्सच्या, सावलीमध्ये आतमध्ये काम असतं, भले जास्त काम असतं, कंप्लेंट वगैरे अटेंड करावं लागते, कधी कधी कंप्लेंट नसली तर म्हणजे तुम्हाला बसून पण राहता येतं. प्रोजेक्टमध्ये थोडा धावपळ जास्त असती. आता कामाला जाण्याचा वेळ काय असतो ते पण तुम्हाला सांगतो मी. मी तुम्हाला सगळं सांगतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला मी दुबईची पूर्ण माहिती देतो, परंतु ना मला वेळ थोडा कमी असतो बस. कामाला जाण्याची वेळ असते, सकाळी सकाळी ट्रॉफिक वगैरे असते ना, तर एक एक तास लागतो साईटवरती जाण्याचा. तर मग कधी कधी कुठली कुठली जे बिल्डिंग कन्स्ट्रक्शनवाले आहेत ना, सकाळी 4ला उठतात ते, सकाळी 4ला उठून ते लोक 5ला बस पकडतात आणि 6 वाजता साईटवर पोहोचतात आणि 6च्या नंतर त्यांचा ड्युटी टायमिंग सुरू होतो. जेव्हा तुम्ही साईटवरती पोहोचताल तेव्हापासून तुमचा तो ड्युटी सुरू होईल, रूममधून निघल्यावरती होणार नाही आहे. मेंटेनन्समध्ये काय असतं, कधी कधी 8 वाजता ड्युटी असते, 8 ते 8 म्हणजे 12 तास, 8 तास पण ड्युटी आहे, बाकी तुम्हाला ओव्हर टाईम दिला जातो. जे कॉलेज वगैरेचं असलं, जेव्हा ते स्टुडंट म्हणजे सुट्टी होईल त्यांची तेव्हापासनं म्हणजे 3:30ला जर ते लोकं गेले टीचर वगैरे सगळे, तर मग तेव्हापासनं म्हणजे 3 ते रातचे 11-12 वाजेपर्यंत असं काम चालेल. हे टायमिंगवरती असतं, साईटवरती असतं, साईटच्या टायमिंगनुसार असतं. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर सपोर्ट करा मला, कृपया करून सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.